साहेब, ताबडतोब तुमच्या हातात अंडरमध्ये आहे असा विषय आहे का हे? आमची जे मागणी आहे, मग जे संबंधित माणूस आहे.
आम्ही त्यांना कळवू, तुम्हाला सांगितलं आम्ही.
नाही, कळवलं की.
फोनच उचलत नाही ना.
किती कळवायचं सगळं? तुम्ही तर सकाळ आंदोलन करतो म्हणलं, आम्ही मेल्यावर ना ते आम्हाला देऊन घेऊन जाऊन मारल्यावर येतो का तुम्ही?
तुमच्या समोर 100 फोन केले, प्रत्येकाच्या नंबरवर.
आम्ही तुमचं
दिवशी गंभीर परिस्थिती
परिस्थिती गंभीर आहे.
अहो, काय तुम्हाला काय माहिती किती साहेब, तुम्ही आता समोर बसलो साहेब, हा.
आहे. आता खूप झालंय, खूप म्हणजे खूप झालंय. आता काय सांगून उपयोग नाहीये साहेब.
डोक्यावर गेलेलं
आम्ही स्वतः ना आम्ही आत्मदान करून घेतो आम्ही आमच्या स्वतः याच्यावर आम्ही.
मग ते काय करायचं आता?
नाही नाही नाही, खूप झालं साहेब. काय अहो, न्याय आहे की नाही?
नाही, झालं, हो.
2 वर्ष झाले आम्ही आंदोलन करतोय. आम्ही किती आंदोलन करायचं काय आहे की नाही?
सांगा की तुम्ही.
किती आंदोलन?
अरे काय तर ते येत नाही.
नग्न बसलो आम्ही इथं, नग्न. करायचं काय?
चला घ्या ताब्यात.
कुणाला नाही मागायचं आम्ही?
असं नाही करायचं ते.
त्यांना बोला.
नाही, कुणाला मागायचं आम्ही?
चला, त्यांना घ्या गाडी.
आता काय करणार हो साहेब?
कुणाला नाही मागायचं आम्ही?
मग किती करायचं साहेब?
हा.
काय आता?
चला.
काय आंदोलन करायचं का ते पद्धत आहे?
गाडी बोलवा.
तुम्ही बी बंदोबस्त
तुम्हाला तुमचे निवेदन द्या म्हणून सांगितलं.
अहो, निवेदन दिलेलं आहे साहेब.